नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल, कारण मोदी सरकारमुळे आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजार होणार पाच हजार पार. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्वाचा सवाल आहे. काय मोदी सरकारमुळे आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजार भाव होणार पाच हजार पार? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ या ठिकाणी आपणास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल, काय मोदी सरकारमुळे आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजार भाव होणार पाच हजार पार? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्वाचा सवाल आहे. काय मोदी सरकारमुळे आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजार भाव होणार पाच हजार पार? आता या प्रश्नाचं उत्तर घ्यायचे, कारण हा जो प्रश्न आहे सामान्य कास्तकार बांधवांना पडलाय. आता हा जो प्रश्न मित्रांनो तुम्हाला पडलाय, मला पडलाय, कारण मित्रांनो आपल्याला तर पाच हजाराचा भाव सुद्धा परवडत नाही, पण नसल्यापेक्षा बरं म्हणायचं चालायचं, कारण सध्याच्या कंडिशनला जो बाजार भाव दिसत आहे तो एकोणचाळीसशे ते त्रेचाळीसशेच्या दरम्यान आहे. आणि या जर भावावर आपण सोयाबीनची विक्री केली तर तुम्हाला सांगतो आपल्याला उभा एक वर्षाचा कालावधी अडचणीत काढावा लागणार आहे. पण लक्षात घ्या, या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुकाला मराठवाडा, विदर्भ आणि खानदेशात सत्ताधारी पक्षाला खूप मोठं या ठिकाणी पराभव पत्करावा लागला. आता त्यामुळे या ठिकाणी सरकार खडबडून जाग झाले, कारण विधानसभेच्या निवडणुका तोंडावरती दिसत आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये आता या ठिकाणी पुन्हा एकदा मराठवाडा, विदर्भ आणि खानदेशातील शेतकऱ्यांचा रोष सरकार या ठिकाणी जे आहे ते घेऊ शकत नाही.
आणि यामुळं मित्रांनो सरकार या ठिकाणी हमी भावावरती सोयाबीनची खरेदी करणार आहे. सोयाबीनचा हमी भाव चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल आणि या जर हमी भावावर सरकारने या ठिकाणी सोयाबीनची खरेदी मोठ्या प्रमाणात केली तर लक्षात घ्या काय होणार. यामुळे मित्रांनो मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होणार आणि हीच ती तफावत जी बाजारभावाला आधार देणार आणि त्यामुळे बाजारभाव डिसेंबर किंवा जानेवारी महिन्यात पाच हजाराला गवसणी घालू शकते. म्हणजे मोदी सरकार काय करणार, जमलं तर सगळ्यात पहिले नाफेडद्वारा आपल्या राज्यामध्ये या ठिकाणी सोयाबीनची खरेदी करणार आणि आपल्या राज्यात सोयाबीनची खरेदी मोठ्या प्रमाणात झाली तर मला सांगा याचा फायदा काय होणार आहे, कॉम्पिटिशन निर्माण होणार, हेल्दी कॉम्पिटिशन काय करणार, बाजारभावाला आधार देणार. तर लक्षात घ्या हे पहिलं कारण आहे की ज्यामुळे बाजारभाव पाच हजार मोदी सरकार करू शकते. त्यानंतर दुसऱ्या कारणाचा विचार केला मित्रांनो, जर सरकारला या ठिकाणी नाफेडद्वारा सोयाबीन खरेदी जमलं नाही तर सरकार काय करणार आहे की जे काही व्यापारी आहे तर त्यांना पंचवीस टक्के रक्कम देऊन बाबा तुम्ही खरेदी करा, पण कोणत्या भावानं, हमी भावानं. बरं सरकारनं खरेदी करू द्या नाही तर व्यापारीने खरेदी करू द्या, जर खरेदी सुरू झाली ज्याची की शंभर टक्के शक्यता, तर अशा परिस्थितीत मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होणार आणि मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण झाली की तुम्हाला सांगतो बाजारभावाला आधार मिळतो आणि आधार मिळून बाजारभाव शंभर टक्के पाच हजार गेला तर आश्चर्य वाटायला नको. आणि तिसरं कारण, सरकारला या दोन्ही गोष्टी जमल्या नाही तर सरकार काय करणार मित्रांनो, या ठिकाणी भावांतर योजनेसारखी योजना म्हणजे कसं फरक देणार आहे. समजा बाजारभाव चार हजार आठशे ब्याण्णव हा सरकारचा हमी भाव आहे आणि जर आपण आपलं सोयाबीन हे चार हजार पाचशेला विकलं तर सोयाबीन आणि हमी भावात आणि त्या ॲक्च्युअल भावामध्ये जो फरक आहे, समजा आपण साडेचार हजाराला सोयाबीन विकलं तर इथं फरक तीनशे ब्याण्णवचा निघतो. आपलं दहा क्विंटल असेल समजा सोयाबीन तर आपल्याला मिळणारा फरक तीन हजार नऊशे वीस रुपये. या असणाऱ्या गोष्टीमुळं सेंटिमेंट बदलणार, सेंटिमेंट बदलल्यामुळं बाजारभावाला आधार मिळणार आणि हाच तो बाजारभाव मित्रांनो की जो शंभर टक्के पाच हजाराला गवसणी घालू शकतो. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो की मोदी सरकारने हमीभावावर खरेदी केली अथवा मोदी सरकारने व्यापाऱ्यांना हमीभावावर खरेदी करण्यासाठी पैसा प्रोव्हाइड केला किंवा मोदी सरकारने हमीभाव आणि सामान्य भाव यातील फरक जर दिला तर शंभर टक्के बाजारभावाला आधार मिळून या ठिकाणी बाजारभाव आपल्याला पाच हजाराच्या वर जाताना दिसू शकतो. म्हणून म्हणायला काय हरकत नाही की मोदी सरकारमुळे देशांतर्गत बाजारामध्ये आता बाजारभाव पाच हजार गेला तर आश्चर्य वाटायला नको. पण कधी जाणार हे पण सांगतो, ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात पाच हजाराचा भाव अजिबात मिळण्याची शक्यता नाही. डिसेंबर आणि जानेवारी महिन्यामध्ये आपल्याला बाजारभाव पाच हजार जाताना दिसू शकतो. म्हणून मी आता म्हणलो की पाच हजारच मिळाले, बघा ह्या जर तरच्या गोष्टी आता जर सरकारनं असं केलं तर तसं होणार आहे. म्हणून लक्षात घ्या की आपण फक्त अपेक्षा करू शकतो, आपण फक्त नशिबाला या ठिकाणी कवटाळून बसू शकतो. आपल्या हातात काही धोरणं नाहीत आणि आपल्या हातात काही बाजारभाव नाही. जी मेहनत होती ती तुम्ही केली आहे, उत्पादन आपण जास्त घेऊ. सध्या शेंगामध्ये जर आपलं पीक असेल तर झिरो झिरो पन्नासची फवारणी करा, ज्यामुळे उत्पादन दुप्पट होईल. बाजारभावाचं बघून घेऊत काय होते आणि बाजारभावाबद्दल लेटेस्ट अपडेट जाणून घ्यायचे असेल तर पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र.
व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा आणि सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल या ठिकाणी ऑल करा, ज्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, असेच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.